Shri Anil Muntode, अहिल्यानगरचे रहिवासी. त्यांना जवळपास एक वर्षापासून asthmaचा त्रास होत होता. पायऱ्या चढताना सतत धाप लागणे, गाडी चालवत असताना धूळ आणि प्रदूषणाच्या संपर्कात येताच श्वास घेण्यास त्रास होणे, दिवसभर सतत दम लागणे, कफ साचणे हे लक्षणांनी त्यांच्या रोजच्या आयुष्याला त्रासदायक बनवले होते.
माझे नाव अनिल मुन्तोडे. मी अहिल्यानगरला राहतो आणि एक वर्षापूर्वी मला दम लागण्याचा त्रास सुरू झाला. पायऱ्या चढताना खूप दम लागायचा. त्यानंतर मी संगमनेर येथे माझ्या काही प्राथमिक तपासण्या करून घेतल्या. तपासण्या केल्यानंतर मला असं सांगण्यात आलं की मला asthma आहे. त्यानंतर मला इनहेल करण्यासाठी एक पंप दिला आणि दिवसातून 6 टॅबलेट्स मला घ्यायला लागायच्या. त्यानंतर माझ्या तब्येतीमध्ये कुठल्याही प्रकारचा फरक झाला नाही.
शेवटी एका मित्राच्या सल्ल्याने त्यांनी Modern Homeopathyमध्ये उपचार घेण्याचा निर्णय घेतला. Dr. Vijaykumar Mane यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी उपचार सुरू केले.
आणि ॲलोपॅथीची औषधं घेतल्यानंतरही तब्येतीत फरक न झाल्यामुळे आमचे मित्र जीवन भालेराव यांचे वडील तात्याराम भालेराव यांच्यासोबत मी काही वेळा या Modern Homeopathy या रिसर्च सेंटरला भेट दिली होती. त्यांच्यामध्ये आलेला चांगला जो काही फरक त्यांच्या तब्येतीमध्ये झाला होता ते मी पाहिलं आणि त्यानंतर मी स्वतःहून डॉक्टर माने सरांना माझ्या तब्येतीविषयी माहिती दिली आणि त्यांनी मला मेडिसिन घ्यायला सांगितलं. तर मला 2 महिन्यामध्ये अतिशय चांगला फरक जाणवला आणि माझं दम लागणे पूर्णपणे बंद झालेलं आहे. आता सध्या मेडिसिन सुरू आहे, परंतु मला उन्हाळ्यामध्ये किंवा काही धुळीच्या वगैरे खूप त्रास व्हायचा, परंतु सध्या माझं मेडिसिन रेग्युलर सुरू आहे आणि मला कसल्याही प्रकारचा दम लागत नाही आणि इतर कुठल्याही प्रकारच्या तक्रारी सध्या नाही आहे. माझ्यासारखं जर कोणाला asthmaचा म्हणजे दम्याचा त्रास होत असेल तर तुम्ही Modern Homeopathy या सेंटरला Dr. Vijaykumar Mane यांना कन्सल्ट केलं तर निश्चितपणे तुम्ही पूर्णपणे बरे होऊ शकता. Thank you.
उपचार सुरू केल्यानंतर केवळ 2 महिन्यातच त्यांची धाप लागण्याची तक्रार थांबली, कफ पूर्णपणे निघून गेला आणि ते आता अत्यंत आरामाने पायऱ्या चढतात, वाहन चालवतात आणि विशेष म्हणजे त्यांची स्टेरॉइड औषधे पूर्णपणे बंद झाली आहेत. आज ते पूर्णपणे आरोग्यदायी व निरोगी जीवन जगत आहेत, केवळ Modern Homeopathyच्या सुरक्षित व साइड इफेक्ट फ्री उपचारांमुळे.